नमस्कार मित्रांनो, या सृष्टीमध्ये जन्म घेतलेल्या सजीव प्राण्यांमध्ये आज माणूस सगळ्यात प्रगतशील आहे. जिथे हाच माणूस प्रगतशील होण्यासाठी याच सृष्टीसोबत खेळत आहे, याच निसर्गाचा ऱ्हास करत आहे, तिथेच आज आम्ही सर्व सह्याद्रीपुत्र याच निसर्गाप्रती असलेले एक कर्तव्य पार पाडत आहोत. ते म्हणजे झाडं लावणं, झाडं जगवणं आणि निसर्ग वाचवणं. कारण जेव्हा तुम्ही झाडं लावता तेव्हा तुम्ही फक्त माती भरत नाही, तर तुम्ही जीवन निर्माण करता. त्यामुळे तुम्ही सुद्धा एक झाड लावा आणि हजारो श्वास वाचवा. धन्यवाद.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला. तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
उपरतीन आली जाण जागर झालया.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलया.
काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
परत विसरलो काय काय.
कॅमेरा कॅमेरामॅन राहुल सोबत मी मनोज junghare.
Camera काय?
कॅमेरामॅन राहुल सोबत
कॅमेरा पर्सन कॅमेरा बरोबर.
अरे, एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 तड.
कॅमेरामॅन राहुल सोबत मनोज junghare, एबीपी माझा, दिवदेववाडी दिवदेववाडी.
तड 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 तड.
झिरमिर झिरमिर पाऊस धारा, झिरमिर करी मदनाचा वार, ये ना ये ना ये ना, निशाणा तुला दिसला ना. ओके, बरोबर.
On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song.